ओम स्वामी माधवनाथाय नमः. ओम स्वामी मकरंदनाथाय नमः. ज्ञानदेव पाठातला सातवा अभंग आज म्हणणार आहे. माझ्या ज्ञानदेवे षोडशाव्या वर्षे गीता बोधली से अज्ञजना. माझ्या ज्ञानदेवे षोडशाव्या वर्षे गीता बोधली से अज्ञजना. माझ्या ज्ञानदेवे षोडशाव्या वर्षे अविद्यानाशन मोक्षासी कारण, अविद्यानाशन मोक्षासी कारण, व्हावया साधन ज्ञान एक, व्हावया साधन ज्ञान एक, स्वकर्म अर्पून ईश्वर चरणी, स्वकर्म अर्पून ईश्वर चरणी रमावे चिंतनी आत्मयाच्या. माझ्या ज्ञानदेवे षोडशाव्या वर्षे. अंतर्बाह्य जगी नटलासे ईश, अंतर्बाह्य जगी नटलासे ईश. विश्वचिद्विलास सांगितले, विश्वचिद्विलास सांगितले. मकरंद म्हणे कृपा विश्वावरी, मकरंद म्हणे कृपा विश्वावरी. झाली ज्ञानेश्वरी जगन्मान्य, झाली ज्ञानेश्वरी जगन्मान्य. माझ्या ज्ञानदेवे षोडशाव्या वर्षे. गीता बोधली से अज्ञजना, माझ्या ज्ञानदेवे षोडशाव्या वर्षे. ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा. उद्धराल जाणा भव सिंधू, उद्धराल जाणा भव. ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा. उद्धराल जाणा भव सिंधू, उद्धराल जाणा भव सिंधू, उद्धराल जाणा भव सिंधू, उद्धराल जाणा भव सिंधू.
ग्राम्य जनवार्ता का ग्राम्य स्त्रियांच्या गीता ऐके जो का तत्वता बंध तो पावे. ग्राम्य याचा अर्थ अतिशय खालच्या खेडेगाव असं नाही, अभिरुचीहीन. ग्राम्य जनवार्ता का ग्राम्य स्त्रियांच्या गीता ऐके जो का तत्वता बंधन सर्वथा तो पावे. अखंड पाहता दीपाकडे घंटानादे झाले वेडे, मृग पाहो विसरले पुढे फासी पडे सर्वथा. ग्राम्य योषितांचे गीत ऐकता कोणाचे भुलेना चित्त, मृगाच्या ऐसा मोहित होय निश्चित निजस्वार्था. ग्राम्य स्त्रियांचं गीत किंवा ग्राम्य स्त्रियांबाबत गीत अतिशय पातळी सोडून देहबुद्धीवर केवळ असलेलं असं वर्तन. ऐकता कोणाचे भुलेना चित्त, मृगाच्या ऐसा मोहित होय निश्चित निजस्वार्था. जो बोलीजे तापसांचा मुकुटी, ज्यासी स्त्रियांसी नाही भेट गोष्टी, तो ऋष्यशृंग उठाउठी स्त्रीगीतासाठी भुलला. मधुर वीणा गुणक्वणित म्हणजे काय? मधुर वीणा गुणक्वणित ग्राम्य स्त्रियांचे गीत नृत्य देखता पुरुष वश्य होत जैसे गळबंधस्थ वानर. वीणा गुणक्वणित म्हणजे वीणेच्या तारेतून निघालेला मधुर झणत्कार. गळबंधस्थ म्हणजे गळ्याला दोरी बांधलेल्या माकडाप्रमाणे. जो तपसा माझी जगजेठी, जो जन्मला मृगीच्या पोटी, जो नेणे स्त्रियांची भेटी गोठी, न पाहे दृष्टी योषिता, तो ऋष्यशृंग स्त्री दृष्टी वश्य जाहला उठाउठी, धावे योषितांचे पाठोवाठी, त्यांचे गोष्टींमाजी वर्ते. गारुड्याचे वानर जैसे स्त्रियांसंगे नाचे तैसे, प्रमदा दृष्टी जाहला पिसे विवेकू मानसे विसरला. विसरला तपाचा खटाटोपू, विसरला विभांडक बापू, विसरला ब्रह्मचर्य कृतसंकल्पू, स्त्रियानुरूप नाचतू. स्त्री बाधे वढा बाधू, संसारी आणीक नाही गा सुबद्धू, नको नको स्त्रियांचा विनोदू, दुःख संबंधू सर्वासी. वारिले नाईकावे ग्राम्य गीता, हे सत्य सत्य गा सर्वथा, तेथ हरिकीर्तन कथा जाहल्या परमार्थता ऐकावे. रामनामे विवर्जित ग्रामणी बोलिजे ते ग्राम्य हित, ते नाईकावे निश्चित कवतुके तेथ न वचावे. मीन गुरु करणे तेही अवधारा लक्षणे, रसनेचे नि लोलुप्यपणे जीवे प्राणे जातसे. माशाला का गुरु केलं? अर्थसंग्रहे जीव घातू, स्त्रिया आसक्ती अधपातू, रसना लोलुप्ये पावे मृत्यू विविध घातू जीवासी. ज्यासी रसना लोलुप्यता गाढी, त्यासी अनर्थूची जोडे जोडी, दुःखाच्या भोगवी कोडी रसना गोडी बाधक. रसना आमिषाची गोडी, लोलुप्ये मीन गिळी उंडी, सवेची गळू टाळू फोडी, मग चरफडी अडकलिया. पाहता रस उत्तम दिसत, भीतरी रोगांचे गळगुप्त, रस आसक्ती जे सेवित ते चडफडीत भवरोगे. गळी अडकला जो मासा तो जिताना मरे चरफडी जैसा, तेवी रोगू लागल्या माणसा दुःख दुर्दशा भोगित. जो रसना लोलुप्ये प्रमादी, त्यासी कैची सुबुद्धी, जन्म मरणे निरवधी, भोगी त्रिशुद्धी रसदोषे. रस सेविलिया पाठी, भोगवी जन्मांचिया कोडी, हे न घडे म्हणोनी पोटी, राया ते गोठी परियेसी. इंद्रियांची सजीवता ते रसने आधीन सर्वथा, रसनाद्वारे रस घेता उन्मत्तता इंद्रिया. मातली जे इंद्रिय सत्ता, ते नेऊन घाली अधपाता, रसना न जिणता सर्वथा भवव्यथा चुकेना. आहारे विण देह न चले, सेविल्या इंद्रिय वर्गू खवळे, रसना जयाचे मूळ कळे, तै दुःखे सकळे मावळती. आहार वर्जुनी साधक, इतर इंद्रिये जिंतिली देख, तव तव रसना वाढे अधिक, ते अजिंक्य न जिंकवे. इंद्रियासी आहाराचे बळ, ते निराहारे झाली विकळ, तव तव रसना वाढे प्रबळ, रसनेचे बळ निरन्ने.
निरन्ने इंद्रिये जिंतिली ती जिंतिली हे मिथ्या बोली, अन्न घेताची सरसावली सावध जाहली निजकर्मी. जव रसना नाही जिंकिली तव जितेंद्रिय मिथ्या बोली, जै साचार रसना जिंकिली तै वाट मोडिली इंद्रियांची. विषया आतील गोडपण रसने आतील जाणपण, दोहीसी ऐक्य केल्या जाण रसना संपूर्ण जिंतिली. सर्वा गोडियांचे गोड आहे ते गोडीस जो लागला राहे, त्यासीची रसना वश होये रस अपाये न बाधिती. सर्व गोडी ज्याच्यामुळं गोड आहे त्या गोडीला जो लागला, रसवर्जम रसोप्यस्य परम दृष्ट्वा निवर्तते. परमात्मा तो पाहिल्यानंतर खरा रस नाहीसा होतो. रसना जिताचे वाधावणे तेणे ब्रह्मसायुजी पडे ठाणे, सोहळा परमानंदे भोगणे जेणे रसना जिंतिली. मीन गुरु का केला तर तो मासा केवळ खाण्याकरता म्हणून अडकतो, गळामध्ये त्याचं तोंड फाटतं, अडकून जातो. त्यामुळं माशाकडं पाहून अवधूत असं शिकले की जीभ आवरली नाही तर मरण आहे. इथं जेव्हा खेडला पूर यायचा तेव्हा काही मंडळी गळ टाकून बसलेली असायची पाण्यात. गळ म्हणजे एक साधी एवढी काटकी काठी, त्याला दोरा बांधलेला आणि त्याच्या पुढं गळ, आणि त्या गळाला काहीतरी अडकवलेलं असायचं, गांडूळ टोचून ठेवलेलं, असं काहीतरी माशाला जे आवडतं असं खाद्य. आणि तो गळ खाली असतो, त्याच्यावर पाण्यावर तरंगणारी एक काठी असते. ती पाण्यावर जोपर्यंत तरंगत असते तोपर्यंत खाली माशांनी तो गळ पकडलेला नाहीये हे त्यांना समजतं. ती काठी जेव्हा बुडून ओढली जायला लागते, सगळी दोरी ओढली जाणं कठीण आहे, पण काठी जेव्हा खाली खाली जायला लागते तेव्हा माशांनी गळ पकडलाय, मासा सापडलाय, तेव्हा झटका दिला की मासा उडून बाहेर येतो. त्याचं वर्णन ते करतायत. रसना आमिषाची गोडी लोलुप्ये मीनू गिळी उंडी. ही उंडी म्हणजे आपल्याला वाटतं की काहीतरी कणिक वगैरे छान, चकलीची शंकरपाळीची काहीतरी पीठ कणिक लावली असेल, <laughs> तिथं गांडूळ टोचून ठेवलेलं असतं. सवेची गळू टाळू फोडी, मग चरफडी अडकलिया. मग ओढून काढला की तो दोराबरोबर झटक्यात तो मागं येतो आणि मग तो मासा सोडवतात गळातून आणि टोपलीत टाकून देतात. तसं सगळ्या इंद्रियांना शक्ती रसनेमुळं मिळते, खाण्यामुळं मिळते. ज्याचं खाण्यावर नियंत्रण त्याचं बाकीच्या इंद्रियांवर नियंत्रण राहू शकतं. असं अवधूत माशाकडं पाहून शिकले. हा का अडकला तर याकरता अडकला, म्हणून या ठिकाणी आपण सावध राहावं हे अवधूत शिकले. अवधूतांनी जे गुरु केले त्याच्याबद्दल हरी हरी. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी हरी.